ठरलं तर मग मालिकेत सध्या मधुभाऊच्या केसचा सिक्वेन्स सुरू आहे. पुराव्याची शोधाशोध सुरू असताना सायलीला हळूहळू तिचा भूतकाळ आठवू लागला आहे. महिपत आणि नागराज या दोघांनी मिळून काही वर्षांपूर्वी किल्लेदार कुटुंबीयांचा अपघात घडवून आणलेला असतो. या अपघातात फक्त रविराज किल्लेदार सुखरूप वाचतात. त्यांची लाडकी लेक तन्वी आश्रमात जाते अन् पत्नी गंभीर इजा झाल्याने ओळख बदलून राहू लागते. ठरलं तर मग मालिकेच्या नुकत्याच प्रसारित झालेल्या भागात महिपत प्रतिमाचा खून केल्याचं मान्य करतो. अपघातानंतर पुन्हा घटनास्थळी जाऊन प्रतिमाला जाळून टाकल्याची कबुली महिपत साक्षी, प्रिया आणि नागराजसमोर देतो. परंतु दुसरीकडे महिपतने केलेल्या एवढ्या मोठ्या हल्ल्यानंतर देखील प्रतिमा वाचते. सध्या प्रतिमा कविताच्या रूपात ओळख बदलून मालिकेत सर्वत्र वावरत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिमाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शिल्पा नवलकरांनी या अपघाताच्या सीनचा पडद्यामागचा व्हिडीओ नुकताच सोशल मीडियावर शेअर केला आहे. यावेळी अभिनेत्रीला प्रोस्थेटिक मेकअप करण्यात आला आहे. महिपत कसा हल्ला करतो आणि या सगळ्यातून प्रतिमा कशी वाचते याची झलक लक्ष्मी नवलकरांनी शेअर केलेल्या व्हिडीओमध्ये पाहायला मिळत आहे. दरम्यान नेटकऱ्यांनी शिल्पा नवलकरच्या या पडद्यामागच्या व्हिडीओवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. मालिकेतील हा थरारक सिक्वेन्स पाहून काही युजर्स थक्क झाले आहेत. एका युजरने या व्हिडीओवर आता लवकरात लवकर प्रतिमाची एंट्री दाखवा, सगळं आठवलं आहे या हेतूने, म्हणजे पुढचं पाहण्यात मजा येईल अशी कमेंट केली आहे. तर आणखी एका युजरने अखेर तो प्रतिमाचा सिक्वेन्स सुरूच होणार अशी प्रतिक्रिया या व्हिडीओवर दिली आहे.